तर सरांसाठी एकदा टाळ्या होऊन जाऊ द्या, कारण खास मराठी भाषेसाठी त्यांनी कविता सादर केली. आणि तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की 3 ऑक्टोबर या रोजी मराठी भाषेला अभिजात मराठी भाषा म्हणून दर्जा देण्यात आला. तर खरंच सर, तुमचे आभार. पुन्हा एकदा मराठी संस्कृती आणि मराठी माणसांच्या जवळची भाषा किती आहे याचं दर्शन तुम्ही या कवितेतून दिलं. तर नेहमीप्रमाणे मी जसं आमंत्रण केलं होतं शैलेश निवाते सर यांना, जे सगळ्यांच्याच कवितेला दाद देतात, आज आपण आत्ता त्यांच्या कवितेला भरभरून दाद देऊया. सो मी रंगमंचावर आमंत्रित करते शैलेश निवाते सर यांना.
धन्यवाद.
सस्नेह नमस्कार. माझं नाव शैलेश भागोजी निवाते. माझ्या कवितेचं शीर्षक आहे, शेतकरी झिजला जरी दुःखाचे ओझे तरी. शेतकरी झिजला जरी दुःखाचे ओझे तरी. कोणा सांगू रे माझ्या व्यथा, तरी वाटेल मीच खोटा. कोणा सांगू रे माझ्या व्यथा, तरी वाटेल मीच खोटा. कुठे लिहू रे माझ्या कथा, नाही सोडत दुःखाच्या वाटा. कुठे लिहू रे माझ्या कथा, नाही सोडत दुःखाच्या वाटा. भर उन्हात जळून जातो, सावळीचा आधार शोधतो. भर उन्हात जळून जातो, सावळीचा आधार शोधतो. भूक मारून मरमर राबतो, जगण्याला भाकर खातो. भूक मारून मरमर राबतो, जगण्याला भाकर खातो. हातापायाची झीजही झाली, तरी कुऱ्हाड खांद्यावरी. हातापायाची झीजही झाली, तरी कुऱ्हाड खांद्यावरी. दुष्काळाचा त्रास तरी बाजारात ठेवतो उधारी. दुष्काळाचा त्रास तरी बाजारात ठेवतो उधारी. माती पिकेला पाऊस नाही, काळ झाला शेत उराशी. माती पिकेला पाऊस नाही, काळ झाला शेत उराशी. बाजारात भाव नाही, मग गळ्यात बांधतो शिदोरी. बाजारात भाव नाही, मग गळ्यात बांधतो शिदोरी. माझा बाप शेतकरी, माझा बाप शेतकरी, संसाराची पडझड झाली. नाही जगला स्वतःसाठी, माती मोलान पिकलंय मोती. नाही जगला स्वतःसाठी, माती मोलान पिकलंय मोती. माझ्या या कवितेत, माझ्या या कवितेत मांडला उभ्या जगाचा बाप. मी लिहिला तरी बाप, नाय सोडत तरी हा बाप. मी लिहिला तरी बाप, नाय सोडत तरी हा व्याप. नाय सोडत तरी हा व्याप, नाय सोडत तरी हा व्याप. धन्यवाद.